Grand master Anil Kamble परभणीचे डॉन आहेत, लक्षात ठेवा. परभणी डॉन म्हणजे असे नाही, डॉन सॉरी डी के तर ते समजून जाईल.
तुम्हा सर्वांचं खूप अभिनंदन. महाराष्ट्रातला हा पहिला कार्यक्रम असेल ज्या कार्यक्रमातील स्टेजवर सगळ्यात जास्त महिला कमी पुरुष आहेत. नाही तर महाराष्ट्रात सहसा पुरुष खूप असतात, पण बिचारी एखादी दोन महिला बसलेली असते आणि त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप कौतुक, अभिनंदन. दुसरं अनंत, तुझं यासाठी अभिनंदन. मी इतिहास वाचत असताना महात्मा फुलेंना, सावित्रीबाई फुलेंना शिकवलं आणि इथल्या देशातील मरा-, महाराष्ट्रातील तमाम महिला सुशिक्षित झाल्या, वर्दीत आल्या, दवाखान्यात गेल्या, डॉक्टर, वकील, engineer, collector, I S, I P S, राष्ट्रपती पदापर्यंत गेल्या. ती मेहरबानी महात्मा ज्योतिबा फुलेंची आहे, त्यांच्यामुळे सावित्रीबाई फुले. आणि जसं सावित्रीबाई फुलेंना महात्मा फुलेंनी अ आई शिकवलं आणि देश सु-, सुशिक्षित झाला, तसं अनंता तुम्ही तुमच्या पत्नीला कराटे शिकवलं आणि देश भविष्यात सुरक्षित होईल असा विश्वास मला या ठिकाणी निर्माण झाला. सर्वप्रथम दामिनी पथकातील सर्व आदरणीय जाधव मॅडम असतील, निंबोरे मॅडम असतील, जाधव असतील, दुसऱ्या जाधव असतील, पोलिसांसमोर प्राध्यापक आणि डॉक्टरांनी बोलावं नाही असे एक, एक प्रोटोकॉल आहे. काय कधी कधी बोलताना जीभ घसरली की ते पोलीसवाले असं बसतात तर हळूच असं बघतात, त्यांच्या करारी बाण्यामध्ये काहीतरी वेगळे पण असतं. तसा मी घाबरत नाही. कराटेचा विद्यार्थी असल्यामुळं एकोणीसशे पंच्याऐंशीला कराटेचं ॲडमिशन झालं. आज संबंध महाराष्ट्रभर मला तुम्हाला सांगताना अभिमान वाटतो मॅडम, मी मास्टर नावच घेऊन फिरतो. मी प्राध्यापक सांगत नाही, डॉक्टर सांगत नाही, मास्टर Anil Kamble असं नाव अभिमानानं सांगतो, ज्या कलेमुळे मी इथपर्यंत पोहोचलोय. आमच्या काळामध्ये अनंताच्या माझ्या त्या बनकरच्या काळामध्ये आपल्या काळात कराटे म्हणलं तर लोक असं गुंडा म्हणायचे, गुंडा, आणि कराटेमुळे सहसा गुंडेच घडले. एक तर खूप शिकलं माणूस, कराटे जास्त शिकलं की तो संयम आणि शांत होतो, तो प्रतिकार करायला शिकतो, डिफेन्स करायला शिकतो, अटॅक करायला शिकत नाही. कमी शिकला की तो अटॅक करतो, डिफेन्स करत नाही. त्यामुळं भविष्यात ताई तुम्हाला सांगताना अजून एक आनंदाची गोष्ट आहे, इथं बसलेल्या जेवढ्याही कराटे शिकलेल्या मुली आहेत यांचा उद्याच्याला हुंडा बळी जाणार नाही, ह्या त्या सासूलाही सोडणार नाही, राखे टाकलेल्या ननंदलाही सोडणार नाही, काडी पेटून आलेल्या सासऱ्यालाही सोडणार नाही. एवढा एक आत्मविश्वास मला या ठिकाणी झाला. आणि म्हणून कराटे शिकणारी प्रत्येक मुलगी मुलापेक्षा खरं तर मुलीचे मुलींचे पालक आहेत, बाप कमीच असतात, ते कामाला गेले असते, माय जास्त आहेत आणि माय तुमची जबाबदारी जास्त आहे. जोपर्यंत घरातली आई लक्ष घालत नाही तो पण घर सुधरत नाही. अशी जुनी एक म्हण आहे, जिच्या हाती पाण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी. आणि मार्शल आर्टची दोरी तुम्ही तुमच्या हातात घेतली. हा माझ्या आयुष्यातल्या एकोणपन्नास वर्षातला पहिला कार्यक्रम आहे जिथं पॅरेंटचा सत्कार झालाय. अनंत चॅप्टर आहे, अनंत हुशार उसे पता आहे. जसं एखाद्या घरामध्ये नवऱ्याला आपल्या मुठी ठेवायचं असेल, त्या सुनानं जर सासूला सांभाळलं की ती घराची मालकीनच आहे, पण तिनं सासूला नाही सांभाळलं की मग नवऱ्याचं तिचं काही जमत नाही. तसं माता पित्यांचा तुम्ही सत्कार केला. एक पॉलिसी बडी अच्छी लगी मेरे को. बनकर ही पॉलिसी लक्षात घ्या. हाँ, ये पॉलिसी बहुत जरुरी होती है. हा, आणि आपण कराटेचे विद्यार्थी आहोत. करा म्हणजे हात, ते म्हणजे कला. कराटेचा अर्थ होतो हाताची कला. ही बौद्धकालीन कला आहे, भारतातील मूळ कला आहे. चीन, चायना, जपानला गेली, तिकडंच मोठी झाली, इकडं तिचं अजूनही अस्तित्व धोक्यातच आहे. बहुतांशी आमच्या इथला मेरिटचा पोरगा, उच्च शिक्षित पोरगा, विद्यापीठात मेरिटमध्ये आलेला पोरगा भारतात नोकरी करत नाही. तो चीन, China, Japan, America, Dubai, Russia तिकडे जातो. तशीच ही आमची कला सुद्धा बाहेर गेलेली आहे आणि या कलेला जपण्याचं काम, या कलेला पुनर्जीवित करण्याचं काम सोनवणे सरांच्या माध्यमातून होत सर प्रचंड अभिमान वाटतो की ज्या कलेमुळं एक असा काळ असा होता मॅडम, आम्ही थोडेफार कराटे शिकले, मित्रांचा फोन यायचा, आणि कुठे घरी आहे, आम्ही भांडणं झाले लवकर, मग आम्ही जायचं, बदोबद पुढच्या माणसाला मारायची, आमच्यावर केस व्हायची, आम्ही मधात ज्याच्यासाठी भांडणं केले हा ते पूर्णच आहे. या याच्यामध्ये आम्ही प्राध्यापिका कांबळे म्हणत नाही, पण तिच्या आईवडिलांनी शिकून तिला मोठं केलं. त्या डॉक्टरेट आहे, मानसशास्त्रामध्ये पीएचडी आहे, शिक्षणशास्त्रात पीएचडी आहे. एवढी शिकलेली बायको आयुष्यात त्यांनी माझ्यासारख्या मूर्खाला तिने शिकवलं आणि मोठा झालो मी. आज तिच्या पावलावर पाऊल देऊन आज एम ए लोकप्रशासन, एम ए राज्यशास्त्र, M P L, D S M आणि पीएच डी चालू आहे. सर तुम्हाला सांगताना आम्ही म्हणतो भारतातला पहिला व्यक्ती असेल मी कराटे आणि बॉक्सिंगमध्ये पीएच डी करतोय, नाही तर कराटे बॉक्सिंग करून सोडली लोकांनी. मला ज्या कलेनं मास्टर नाव दिलंय, master kk म्हणतात मला, master K K. YouTube, Instagram कुठे जाऊन बघा. मला प्रबोधनाचा खूप शौक आहे. गोरगरिबावर अन्याय झाला मॅडम, तुमच्यापर्यंत आम्ही प्रकरण शिवू देत नाही. हा तिकडंच इकडे द्यायची नाही. मला विनंती करायची आहे मॅडम आपल्याला, वाळूज, पंढरपूर, रांजणगाव या भागामधून मायमावल्या थोडंसं काळजीपूर्वक ऐका. ए मावशी, ए बाई, खूप महिला गायब होण्याचं प्रमाण आहे. आम्ही जेव्हा पेपर वाचतो, वाळूज, रांजणगाव या भागातल्या महिला गायब होतात. त्या महिला गायब होणार नाहीत यासाठी सोनवणे अनंत असेल, बनकर सर असेल, या यांचा कराटे कॅम्प लावा मोफत, तुम्ही मोफत शिकवायला जा ताई, मोफत शिकवायला जायचं.